श्री swami samarth. देव असे म्हणतो, तुझे दुःख दूर होण्याचा मार्ग आज मी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघ. उद्याचा दिवस खूप मोठा दिवस आहे. उद्या महाशिवरात्री आहे. मी उद्या तुझ्या स्वप्नात शंकर रूपात येणार आहे. तुला सुख समृद्धी प्रदान करणार आहे. सर्वांना आध्यात्मिक उन्नतीसाठी मी आशीर्वाद देणार आहे. जे सुख तुला आत्ता मिळणार आहे त्यात उन्नती होणार आहे. मी जे सांगणार आहे ते तुझ्या आयुष्याशी निगडीत आहे, त्यामुळे दुर्लक्ष करू नको माझ्या बाळा. मी पाहत आहे तू खूप निराश आहेस. तुला दुःख तुझ्या घरच्यांनीच दिले आहे, बरोबर ना? आणि तू माझ्यासमोर बसून अनेकदा रडत आहेस. माझे म्हणणे बरोबर असल्यास होय असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. काही लोकांनी नेहमीच तुला दुःख दिले आहे. तुझे कोणी ऐकून घेत नाही, ज्यामुळे नेहमीच तुला असंख्य समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. मी सर्व पाहत आहे बाळा. तुझी परिस्थिती ही मला चांगली माहीत आहे. एक लक्षात ठेव, हे जग कुणाच्या जाण्याने किंवा कुणाच्या येण्याने थांबत नाही. तुला असे वाटतं की तुझ्या दुःखाने त्या लोकांना त्रास होईल, पण असे नाही बाळा. तू तुझे काम कर, सत्कर्म करत राहा, बाकी माझ्यावर सोडून दे. इतर लोक तुझ्याशी जे वागत आहे ते मी सर्व पाहत आहे. जर तुम्ही मी सांगितलेले कार्य केले तर तुमचे दुःख हे आपोआप नष्ट होणार आहे. स्वामींची कृपा प्राप्त होण्यासाठी या व्हिडिओला गरजू लोकांना शेअर करा. तू आता माझ्या आश्रयात आहेस, तेव्हा बिनधास्त राहा, नामजप करत राहा. मी इथे प्रत्येकाच्या कर्माचा हिशेब देण्यासाठी आलो आहे. तू जे दुःख भोगले आहे ते तुझे मागच्या कर्माचा लेखाजोखा होता, तो आता संपला आहे. माझ्या बाळा, मी तुला आशीर्वाद देत आहे. तू खूप मोठा होणार आहेस, तुला सर्व काही प्राप्त होणार आहे, तेव्हा नक्कीच माझ्यावर विश्वास ठेव.
सौंदर्य, सुस्वभाव यांची बेरीज करा. परनिंदेचा लघुत्तम काढा. दया, क्षमा, शांती, परमार्थ याचे समीकरण सोडवा. हे सुखी आयुष्याचे गणित आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आले वैकुंठनाथा वैकुंठनाथा, आरती स्वामी राजा.